मालिका, चित्रपट यांमधून कायम चर्चेत राहणारी प्राजक्ता माळी गेले काही दिवस एका वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आहे. गेले काही दिवस राजकारणी मंडळींकडून प्राजक्तावर काही गंभीर आरोप लावण्यात आले. सुरुवातीला यावर कुठलीच प्रतिक्रिया न देता प्राजक्ताने शांत राहणं ठरवलं. परंतु आता मात्र प्राजक्ताने पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली. यानंतर प्राजक्ताच्या सपोर्टला मराठी मनोरंजन विश्वातील बरेच कलाकार उभे राहिले. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राजक्ताच्या मागे खंबीरपणे उभी राहिली ती महाराष्ट्राची हास्यजत्रा. हास्यजत्रेचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी सोशल मीडियावरून प्राजक्ताला सपोर्ट दर्शवलाय. त्यांनी ज्या समाजात महिलांचा सन्मान राखला जातो तो समाज सभ्य समजला जातो. कलेचा आणि कलावंतांचा आदर जपणारा समाज सुसंस्कृत समाज असतो. प्राजक्ता माळी बाबत जे घडतंय ते निषेधार्ह आहे, क्लेशदायक आहे. आपण निकोप सुदृढ समाजाचा आग्रह धरू, अशी पोस्ट टाकली आहे. तर त्यांची ही पोस्ट अभिनेता पृथ्वीक प्रतापनेही शेअर केली. तर हास्यजत्रेचा लेखक विनायक पुरुषोत्तम याने शेअर करत हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे असं कॅप्शन दिलंय. तर प्राजक्ताच्या पाठीशी उभी राहिली आहे अभिनेत्री विशाखा सुभेदार. विशाखा लिहिते, प्राजक्ता माळी मी तुझ्या सोबत आहे. आपल्या जीवावर भाषण करावी. दुसऱ्याचं नाव गुंफणं विनाकारण हे माणुसकीला धरून अजिबातच नाही. मी निषेध करते या वाक्याचा. सपोर्ट #PrajaktaMali.
महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर, फार सॉफ्ट टार्गेट, कोणीही यावं, पटकन नावं घेऊन जावं. तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी, मी विनंती करते, तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रामधल्या महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं.